ज्वारीच्या potri आणि फुलोरा अवस्थेत ज्वारीची पाण्याची गरज वाढते. या काळात जर ओलावा कमी पडला तर पीक उत्पादनातही घट येते. त्यामुळे बागायती, कोरडवाहू, भारी आणि हलक्या जमिनीतील रब्बी ज्वारी पिकात पाण्याचं नियोजन कसं करायचं याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. ज्वारीची पेरणी केल्यानंतर पाऊस न झाल्यास तीस ते पस्तीस दिवसांनी जमिनीला भेगा पडण्यास सुरुवात होते, कारण जमिनीच्या वरच्या थरातील पाणी बाष्पीभवनामुळे उडून जातं. मग अशावेळी आहे ते पाणी ज्वारीच्या महत्त्वाच्या अवस्थेत देणं गरजेचं असतं. अशावेळी आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे याचाही विचार करावा लागतो, त्यामुळे उत्पादनात वाढ मिळते. तुमची जमीन जर भारी, काळी आणि खोल असेल तर अशा जमिनीतील ज्वारीला पहिल्या तीन अवस्थेतच पाणी द्यावं. तर बागायती रब्बी ज्वारीच्या पीक वाढीच्या महत्त्वाच्या चार अवस्थांमध्ये पाणी देणं फायदेशीर ठरतं. या अवस्था कोणत्या आहेत तर पेरणीनंतर अठ्ठावीस ते तीस दिवसांनी म्हणजे जोमदार वाढीच्या काळात, पेरणीनंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांनी म्हणजेच पीक पोटरीत असताना आणि पेरणीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी म्हणजेच पीक फुलोऱ्यात असताना आणि कणसात दाणे भरण्याच्या काळात म्हणजेच पेरणीनंतर नव्वद ते पंच्याण्णव दिवसांनी बागायती रब्बी ज्वारीला पाणी द्यावं. हलक्या आणि मध्यम जमिनीतील ज्वारी पिकाला दाणे चिकाच्या अवस्थेत असताना पाण्याची गरज भासते. भारी जमिनीत ओल धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते. तसंच या अवस्थेत काळ्या भारी जमिनीला भेगा पडलेल्या असतात. मग अशा भेगाळलेल्या जमिनीत पाणी देणं अवघड होतं आणि गरजेपेक्षा जास्त पाणी द्यावं लागतं. त्यामुळे ज्वारी पीक लोळण्याच्या प्रमाणातही वाढ होते. भारी जमिनीत तीन पाणी दिल्यास मिळणारं उत्पादन चार पाण्याच्या उत्पादनाच्या जवळपास मिळतं. कोरडवाहू रब्बी ज्वारीचं उत्पादन हे जमिनीतील साठवलेल्या ओलाव्यावर अवलंबून असतं. कमी पाणी असल्यास कोरडवाहू ज्वारीला पाणी देण्यासाठी तुषार सिंचन पद्धत फायदेशीर ठरते. एक पाणी जर असेल तर पेरणीनंतर अठ्ठावीस ते तीस दिवसांनी किंवा पेरणीनंतर पन्नास ते पंचावन्न दिवसांनी पाणी दिल्यास पिकाची वाढ चांगली होऊन हमखास उत्पादन मिळू शकतं. दोन पाणी उपलब्ध असल्यास पहिलं पाणी अठ्ठावीस ते तीस दिवसांनी आणि दुसरं पाणी पन्नास ते पंचावन्न दिवसांनी द्यावं. कोरडवाहू ज्वारीला संरक्षित पाणी देण्याची सोय असल्यास पेरणीनंतर अठ्ठावीस ते तीस दिवसांनी किंवा पीक पोटरीत असताना पन्नास ते पंचावन्न दिवसांनी पाणी द्यावं. मध्यम जमिनीत बागायती लागवडीला तिसरे पाणी फुलोऱ्यात असताना म्हणजेच पेरणीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी आणि कणसात दाणे भरताना नव्वद ते पंच्याण्णव दिवसांनी द्यावं. भारी जमिनीत चौथ्या पाण्याची गरज भासत नाही. आता पाहूयात कोळपणी का महत्त्वाची आहे ते. पाणी जर कमी असेल तर अशावेळी ज्वारीमध्ये कोळपणी करणं फायदेशीर ठरतं. ज्वारी जर potri ते फुलोरा अवस्थेत असेल आणि जमिनीला मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या असतील तर अशावेळी potri अवस्थेत असलेल्या ज्वारीमध्ये दातेरी कोळप्याने कोळपणी करावी. यावेळी टणक झालेल्या जमिनीवरून कोळपे ओढणं अवघड जातं, त्यामुळे दातेरी कोळप्याच्या दात्र्याच्या कोण कोळपे खोडण्यास सोपा जाईल असा असावा.
दातेरी कोळप्यामुळे जमिनीवरील भेगा बुजण्यास काही प्रमाणात मदत होते. या कोळपणीचा उपयोग ज्वारीच्या फुलोऱ्याला मदत होते आणि फु-, त्यानंतर पडणाऱ्या थंडीमुळे दाणे भरण्याची अवस्था देखील पूर्ण होते. एकंदरीत तिसऱ्या, पाचव्या आणि आठव्या आठवड्यातील कोळपणीमुळे ज्वारीला नक्कीच फायदा होतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.